Audio Jungle.
सह्याद्री मल्टीसिटी निधी लिमिटेड अहिल्यानगर या संस्थेतील आर्थिक फसवणूक प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची मागणी. सह्याद्री मल्टीसिटी निधी लिमिटेड अहिल्यानगर या संस्थेचे चेअरमन संदीप सुधाकर थोरात, संचालक व मॅनेजर यांनी ठेवीदारांची विश- विश्वासघातकी फसवणूक करत ठेवीच्या रकमेचा अपहार केल्याचा गंभीर प्रकार उघड झाला. या संदर्भात अनेक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. यामध्ये अनेक लोकांच्या ठेवी ठेवलेल्या आहेत. या संस्थेत आम्ही आमच्या कष्टाने कमवलेल्या रकमेचे मुलांचे शिक्षण, मुलींच्या विवाह तसेच इतर कौटुंबिक गरजांसाठी मुदत ठेव स्वरूपात गुंतवणूक केली होती. मात्र मुदत संपल्यानंतरही संबंधित रक्कम परत केली नाही. वेळोवेळी मागणी करूनही पैसे परत न करता आमची दिशाभूल केली गेली व फसवणूक करण्याचा हेतू स्पष्ट दिसून येतो. संस्थेचे प्रमुख संदीप थोरात, संचालक व मॅनेजर यांनी समजूत काढण्याचे आमिष दाखवून वेळकाढूपणा केला. या प्रकारामुळे आम्ही आर्थिक संकटात सापडलो असून आमच्या कुटुंबाचे भविष्य धोक्यात आले आहे. कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर दरेकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागणी करतो की संदीप थोरात व इतर संचालक मॅनेजर यांच्यावर तत्काळ फसवणुकीचा I P C चारशे सहा, चारशे वीस इत्यादी गुन्हा दाखल करावा. त्यांच्यावर चौकशी करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आमची मागणी प्रशासनाने गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर आम्हाला आमच्या हक्काचे पैसे परत मिळवून द्यावेत, अन्यथा मोठे आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा कृती समिती अध्यक्ष डॉक्टर दरेकर व ठेवीदार संघटनांनी दिला आहे.
ते चालू करा मग, चालू करू का? सह्याद्री मल्टीसिटी निधी लिमिटेड अहिल्यानगर या संस्थेचा भामटा चेअरमन संदीप थोरात आणि या संस्थेचे संचालक मंडळ आणि C E O, assistant C E O, general manager आणि मॅनेजर यांनी अहिल्यानगरमध्ये नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिक, पुणा, वाशी, नवी मुंबई, सातारा, सोलापूर या ठि या ठिकाणी त्यांनी हजारो ठेवीदारांचे व्यवस्थितपणे फसवणूक करून करोडो रुपयाच्या ठेवी गोळा केलेल्या आहेत. ठेवीदारांनी आपल्या ठेवी ठेवताना असा विचार केला की यामध्ये आपल्या ठेवीमध्ये काही भर भर पडेल आणि आपले काही कामं होतील. मात्र झालं तसं नाही आहे. हा तो फसवत गेला. गेले अडीच तीन वर्ष हा कार्यक्रम चालला. तुम्हाला आज देतो पैसे, उद्या देतो, एक महिन्यात देतो, सहा महिन्यात देतो, आणि अशा पद्धतीने आजपर्यंत त्यांनी अत्यंत पद्धतशीरपणे महाराष्ट्रातल्या हजारो ठेवीदारांची फसवणूक केलेली आहे. त्यामध्ये अहिल्यानगरचे पण शेकडो ठेवीदार आहेत. आम्ही या सर्व ठेवीदारांनी सह्याद्री ठेवीदार बचाव कृती समिती स्थापन केलेली आहे आणि या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर फ-, मोठं आंदोलन त्या ठिकाणी सुरू क-, सुरू केलेलं आहे. त्यामध्ये जे जे कोणी या बामट्यांच्या आमिषाला बळी पडून फसले त्या सर्वांना, त्या ठेवीदारांना त्यांचे ठेवीचे पैसे परत मिळाले पाहिजेत आणि ज्यांनी फसवणूक केली संघटितपणे गुन्हेगारी पद्धतीची, त्यांना संघटित गुन्हेगारी कायद्यानं, कायद्या, कायद्यान्वये त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या दोन प्रमुख पाहिना-, मा-, मागण्या करताय आम्ही या ठिकाणी हे कृती समितीच्या वतीने हे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी छेडलेलं आहे. याच्या, याचं एक निवेदन तयार करून ते आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यानंतर माननीय उप-, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उप-, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना, तसंच डिपार्टमेंटच्या पोलीस महासंचालक D I G Nashik, D S P Ahilyanagar, जिल्हाधिकारी अहिल्या-, अहिल्यानगर आणि नगर जिल्ह्यामध्ये जे जे पोलीस ठाणे आहेत त्या पोलीस ठाण्यांना आम्ही या निवेदनाच्या प्रती पाठवणार आहोत. या आंदोलनाच्या माध्यमातून निश्चितपणे मला खात्री आहे की देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री हे या आमच्या आंदोलनाकडे फार गांभीर्याने पाहतील आणि त्यामध्ये आम्हाला शंभर टक्के यश मिळेल अशी मला शंभर टक्के खात्री आहे.